नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या ज्यूट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया मार्फत असिस्टंट आणि अकाउंटंट पदांची पर्मनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते पस्तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी एकवीस हजार पासून तर एक लाख पंधरा हजार पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या jute corporation of India limited मार्फत पर्मनंट अशा वॅकन्सी निघालेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून W W W dot jute corporation dot in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये नॉन एक्झिक्युटिव्ह पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. अकाउंटंट, ज्युनियर असिस्टंट आणि ज्युनियर इन्स्पेक्टर पदांच्या या वॅकन्सी ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे. अकाउंटंट या पदासाठी एम कॉम आणि बी कॉम असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर पाच वर्षाचा आणि सात वर्षाचा अनुक्रम या ठिकाणी एक्सपिरियन्स देखील मागितलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, जर तुमचं वय तीस वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एकूण तेवीस पदं या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ज्युनियर असिस्टंट, कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असेल तर या पंचवीस वॅकन्सीसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. आणि ज्युनियर इन्स्पेक्टर या पदासाठी कमीत कमी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही या बेचाळीस पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. प्रत्येक पदासाठी तुमचं वय तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. ओबीसी साठी तेहतीस वर्ष, एस सी एस टी साठी पस्तीस वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी एक्स सर्व्हिसमन असतील, त्यानंतर इंटरनल एम्प्लॉई असतील त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. देखील तुम्ही डिटेल्स या ठिकाणी बघू शकता. बाकीचं रिझर्वेशनचं कसं प्रोव्हिजन असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता सिलेक्शन क्रायटेरिया आणि प्रोसेस कशी असणार आहे ते आपण समजून घेऊया. यामध्ये अकाउंटंट या पदासाठी तीन स्टेजेस मार्फत तुमचं निवड या ठिकाणी केली जाणार आहे. स्टेज वन मध्ये तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे. हिच्यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावण्यात येणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो सीबीटी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा दोन्ही स्टेजचा विचार करता तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो अनरिझर्व्ह ओबीसी आणि E W S ex serviceman कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पन्नास तर बाकीच्या उमेदवारांना पंचेचाळीस पर्सेंट मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. आणि त्यानंतर एकास पाच प्रमाणामध्ये पुढच्या प्रोसेससाठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला सीबीटी नंतर बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे पद आहे ज्युनियर असिस्टंट, या पदासाठी तीन वेगवेगळ्या स्टेजेस मार्फत तुमची निवड केली जाणार आहे. स्टेज वन मध्ये तुमची सीबीटी टेस्ट आणि टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये टायपिंग टेस्ट जी आहे ती तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. इथे तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचं आहे. मात्र सीबीटी, टायपिंग टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा तिन्ही गोष्टींचा विचार करून, म्हणजे या दोन स्टेजेसचा विचार करून तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो जनरल, ओबीसी, ईडब्ल्यूएस आणि एक्स सर्व्हिसमन कॅटेगरीच्या उमेदवारांना पन्नास टक्के तर बाकीच्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्के मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये टायपिंगचा स्पीड तुमचा चाळीस वर्ड पर मिनिट असणं आवश्यक असणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं पद आहे ज्युनियर इन्स्पेक्टर. या ठिकाणी देखील वेगवेगळ्या स्टेजेस मार्फत तुमची निवड केली जाणार आहे. एकूण चार स्टेजेस मार्फत तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. स्टेज वन मध्ये सीबीटी, स्टेज टू मध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि स्टेज थ्री मध्ये तुमची ट्रेड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि या तिन्ही स्टेजचा विचार करताना तुमची फायनल जी मेरिट लिस्ट आहे ती तयार या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. वरच्या सर्व पदांसाठी शंभर प्रश्न शंभर मार्क्ससाठी तुम्हाला सीबीटी एक्झामला विचारले जाणार आहे आणि त्यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot jute corporation dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर रिक्रुटमेंट ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला तुमचे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहे. त्यामध्ये ईमेल I D असेल, मोबाईल नंबर असेल, तुमचे संपूर्ण डिटेल्स असतील, पर्सनल डिटेल आहे, एज्युकेशनल डिटेल आहे, हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आणि तुमची ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो जो ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्ही ॲप्लिकेशन करताना देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेस थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये general, ex serviceman, O B C, E W S आणि इंटरनल कॅन्डिडेट जे आहे त्यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करायचं आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. एक्झामिनेशन व्हेन्यू म्हणजे एक्झामिनेशन सेंटर तुम्ही ऑल ओव्हर इंडिया असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली कोणताही तीन एक्झाम सेंटर तुम्ही at the time of form filling या ठिकाणी निवडू शकणार आहे. बाकी तुमची एकशे वीस मिनिटं तुम्हाला एक्झामसाठी देण्यात येणार आहे. शंभर मार्क्सचा पेपर असणार आहे, शंभर प्रश्न या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग तुमची या ठिकाणी नसणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इंग्लिश आणि हिंदी अशा दोन वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमची एकदा निवड झाली त्यानंतर तुमचं मेडिकल एक्झामिनेशन देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि मेडिकल एक्झामिनेशन नंतर मित्रांनो तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लवकरात लवकर तुम्हाला तुमचं या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. यामध्ये जे गव्हर्नमेंट सेक्टर असतील, पीएसयूचे एम्प्लॉय असतील तर त्यांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. तर मित्रांनो, अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकणार आहे. यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन तुमचं दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेलं आहे, म्हणजे आजपासून तुमची ॲप्लिकेशन करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. शेवटची डेट जी आहे फॉर्म भरण्याची ती तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस असणार आहे.
तर लवकरात लवकर तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. पर्मनंट अशा पोस्ट असणार आहे, गव्हर्नमेंटच्या पोस्ट आहे, पेमेंट देखील तुम्हाला खूप चांगलं दिलं जाणार आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आहे तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.